आपत्तीच्या काळात शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नेमणुकीच्या ठिकाणी हजर असणं बंधनकारक आहे. तसंच संबंधितांनी फोन बंद ठेवू नये अशा सक्त सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. नैसर्गिक आपत्ती आणि संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेनं मान्सूनपूर्व कामं 31 मे पूर्वी पूर्ण करावीत, अनधिकृत डिजिटल फलक तातडीनं हटवावेत, धरणांची सुरक्षा आणि पाणीसाठ्याचं नीट व्यवस्थापन करावं अशा सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. सरासरीपेक्षा जादा पाऊस यावर्षी पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्हा प्रशासन अलर्ट झालंय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व प्रशासकीय विभागांच्या प्रमुखांची बैठक आज झाली. यापूर्वी जिल्ह्यातील 391 गावं महापुरानं बाधित झाली होती. या पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळात पडणारा पाऊस, संभाव्य पूर परिस्थिती, अचानक पडणाऱ्या विजा अशा परिस्थितीत जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेनं सज्ज राहावं अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करावी, धोकादायक इमारती, रस्ते आणि पुलांचं सर्वेक्षण करून नुकसान टाळण्यासाठी कार्यवाही करावी, संभाव्य पूर काळात बाधित गावातील नागरिकांच्या स्थलांतरणासाठी निवारा व्यवस्था तसंच पशुधनासाठी आवश्यक सोयीसुविधा पुरवाव्यात, भूस्खलनाची शक्यता असलेल्या गावांची यादी तयार करून नागरिकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात. जिल्ह्यात 4 मोठे प्रकल्प, 10 मध्यम आणि 56 लघु प्रकल्प आहेत. या प्रकल्पातून पाण्याचा नीट विसर्ग होण्यासाठी सांडवा तसंच नालेसफाई करावी, प्रकल्पांच्या सुरक्षेसाठी आवश्यक देखभाल दुरुस्ती आणि उपाययोजना कराव्यात, धरणातील पाणीसाठ्यांचं योग्य नियोजन करावं अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.
जसं की नगरपालिकांची नाला सफाई, धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी करावयाची कार्यवाही, सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्त्यांची जी कामं आहेत ती गतीने करणं, ज्या ठिकाणी डायव्हर्जन रोड द्यायचे असतील ते काम करणं, जे धोकादायक पूल असतील त्यांचं सर्वेक्षण करणं आणि त्या अनुषंगाने पुढे त्याबाबत कार्यवाही करणं, या सर्व सूचना. त्यासोबतच जलसंपदा विभागाला जे मोठे प्रकल्प आपले आहेत त्या प्रकल्पांच्या सुरक्षेच्या दृष्टीने व्यवस्था करणं आणि त्यामधील पाण्याचं नियोजन करणं. 2019 आणि 2021च्या पूरपरिस्थितीमध्ये जे काही जवळपास 350पेक्षा जास्त गावं बाधित झालेली होती, अशी जी संवेदनशील गावं आहेत त्या गावांची यादी करून त्या गावांच्या अनुषंगाने गाव लेवलचा आराखडा, तालुका लेवलचा आराखडा, गरज पडल्यास जी काही निवारा केंद्रांची आपल्याला व्यवस्था करावी लागेल त्या अनुषंगाने व्यवस्था, जनावरांसाठी जर काही निवारा केंद्रांची व्यवस्था करावी लागली तर त्या अनुषंगाने व्यवस्था, ही सर्व व्यवस्था करण्याबाबतच्या सूचना सर्व विभागांना देण्यात आलेल्या आहेत.
पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी नेमणुकीच्या जागी हजर असणं आवश्यक आहे. संबंधितांनी फोन बंद ठेवू नयेत, नागरिकांचे कौल घेऊन आवश्यक त्या ठिकाणी जलदगतीनं मदत पोहोचवली पाहिजे. आपत्तीच्या काळात कामात कुचराई केल्यास कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. प्रत्येक गाव आणि शहरातील धोकादायक इमारती आणि होर्डिंग्जचं सर्वेक्षण करावं, अनधिकृत आणि पावसाळ्यात धोका निर्माण होणारे होर्डिंग्ज तातडीनं हटवावेत असे निर्देशही जिल्हाधिकारी येडगे यांनी दिले.
जिल्ह्यातील दोन्ही महानगरपालिका, सर्व नगरपालिका आणि ग्रामपंचायती यांना होर्डिंगचं सर्वेक्षण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये फील्डवरती जाऊन सर्व होर्डिंगचं सर्वेक्षण करणं आणि त्यामध्ये अनधिकृत होर्डिंग असतील किंवा स्ट्रक्चरली धोकादायक होर्डिंग असतील तर त्याबाबत तात्काळ ते उतरवून त्याबाबत आवश्यक कारवाई करण्याबाबत आणि अहवाल देण्याबाबतच्या सूचना या सर्व लोकल बॉडीजना आम्ही दिलेल्या आहेत.
जुन्या पुलांचं परीक्षण करून त्यांच्या सुरक्षेबाबत खात्री करावी असं सांगत जिल्हाधिकाऱ्यांनी रस्त्यांच्या संथ गतीच्या कामावरून संबंधित यंत्रणेची कानउघडणी केली. 31 मे पूर्वी रस्त्यांची कामं पूर्ण झालीच पाहिजेत. संभाव्य पूरबाधित गावांमध्ये औषधं, रेशन धान्य आणि इतर गृहोपयोगी वस्तूंचा साठा करावा. पुराच्या पाण्यामुळे संपर्क तुटणाऱ्या गावांमध्ये जलदगतीनं मदतकार्य पोहोचवण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवावी अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, इचलकरंजीचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्यासह जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम, महापालिका, रस्ते विकास महामंडळ, आरोग्य आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेसह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते.